सरळव्याज. सरळ व्याजामध्ये या धड्यात 2-3 पॉइंट्स खूप महत्वाचे आहेत. एक म्हणजे मुद्दल. कुठली रक्कम महत्वाची आहे? मुद्दल. या मुद्दलला काय म्हणतात? प्रिन्सिपल. इंग्लिशमध्ये काय म्हणतात? प्रिन्सिपल अमाऊंट. म्हणजे जी रक्कम आपण बँकेत ठेवतो किंवा एखाद्यानं लोन दिलं किंवा घेतलं तर ती रक्कम असते, तिला काय म्हणायचं? प्रिन्सिपल म्हणायचं. माझ्यासोबतच लिहून घेतलं तरी चालेल, काय अडचण नाही, सोबत लिहून घ्या. सरळ व्याज. या सरळ व्याजला इंग्लिशमध्ये म्हणतात simple interest, म्हणून आपण ह्याचा शॉर्टकट वापरणार आहे interest, म्हणजे आपण आय असा शॉर्टकट वापरणार आहे याला, आय. हे जे सिम्बॉल्स आहेत ना, हे आपण प्रॉब्लेम सोडवताना वापरायचे आहेत. सरळ व्याजासाठी कुठलं सिम्बॉल वापरलेलं आहे? सरळ व्याजासाठी सिम्बॉल कुठलं वापरलं आहे? आय. आणि मुद्दलासाठी सिम्बॉल कुठलं वापरलेलं आहे? पी. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरं महत्वाचं आहे ते म्हणजे दर. त्याला आपण इंग्लिशमध्ये म्हटलेलं आहे rate, rate of interest, rate of interest किंवा नुसतं रेट म्हटलं तरी चालेल, रेट ऑफ interest. आणि त्याला सिम्बॉल वापरणार आहे आपण आर. म्हणजे गणित सोडवताना आपण चिन्ह ही वापरणार आहे. मुद्दल म्हटलं की पी, दर म्हटलं किंवा रेट म्हटलं की आर. आणि तिसरा आहे ते म्हणजे टाइम, याला म्हणतात कालावधी. कालावधी किंवा वेळ, वर्ष असं कालावधी. तर याला वापरणार आहे आपण टी. हे सिम्बॉल्स वापरायचे आहेत आणि एक फॉर्म्युला आहे, तो फॉर्म्युला वापरून सगळे गणित सोडवायचे आहेत सरळ व्याजाची. सरळ व्याजाची गणित सोडवायची. बघा आता याच्यात मराठीमध्ये एकदा लिहितो आणि इंग्लिशमध्ये एकदा लिहितो, दोन्ही पद्धतीने फॉर्म्युला लिहितो. तुम्हाला जे लक्षात राहील ते लक्षात ठेवा. सरळ व्याज, स आणि व्याज अशा पद्धतीने काढले. सरळ व्याज, सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले मुदत. आता हे कालावधीलाच मुदत असं पण म्हणतात, कालावधीलाच मुदत असं सुद्धा म्हणतात किंवा कालावधी. मुद्दल गुणिले मुदत गुणिले दर भागिले 100. हा झाला मराठीचा फॉर्म्युला, मुद्दल गुणिले मुदत गुणिले दर. आणि इंग्लिशमध्ये फॉर्म्युला हाच कसा होणार आहे? एकदम सोपा, I equal to PRT upon 100. आता याच्यातलं पी म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट म्हणजेच मुद्दल, आर म्हणजे रेट ऑफ interest म्हणजेच दर, आणि टी म्हणजेच टाइम. टी म्हणजे काय आहे? टाइम किंवा मुदत किंवा कालावधी. इथपर्यंत लक्षात आलंय? एकदम क्लिअर?
ओके. आता हा एकच फॉर्म्युला वापरायचा आहे आणि अजून एक फॉर्म्युला आहे, तो म्हणजे एकूण रक्कम. एकूण रकमेचा एक फॉर्म्युला असतो. तो एकूण रक्कम कशी काढायची म्हणजे रिपेमेंट, व्याजासहित जेव्हा आपण रक्कम देत असतो परत, तेव्हा ती एकूण रक्कम कशी काढायची, तर त्याच्यामध्ये एकूण रक्कम बरोबर सरळ व्याज किती आलं ते या फॉर्म्युलानुसार काढलेलं सरळ व्याज अधिक मुद्दल, मुद्दलीच्या रकमेमध्ये सरळ व्याज मिळवायचं म्हणजे आपल्याला एकूण रक्कमची व्याजासहित रक्कम परत द्यावी लागणार आहे ती काढता येते. यालाच आपण इंग्लिशमध्ये असं म्हणूया, ए एकूण रकमेला ए म्हणूया, A equal to P plus I, म्हणजे व्याजाची रक्कम आणि मुद्दलाची रक्कम ह्यांची बेरीज केली तर टोटल द्यावी लागणारी रक्कम किंवा रिपेमेंटची रक्कम. लक्षात आले? एवढे फक्त दोन फॉर्म्युले, एक I equal to PRT upon 100 आणि A equal to P plus I, किंवा सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले मुदत गुणिले दर भागिले 100 आणि एकूण रकमेचा आहे सरळ व्याज अधिक मुद्दल. एवढे दोन फॉर्म्युले आपल्याला वापरायचे आहेत. इंग्लिश मराठीतून दोन्हीमध्ये लिहिलेले आहेत. लक्षात आले एवढे दोन फॉर्म्युले? ठीक आहे. थोडंसं याचं पाठांतर घेऊ आणि मग आपण हे सोडवायला चालू करूया. PCPA, दसादशे आणि रेट पर्सेंटेज हे तिन्ही पण एकच आहेत. ठीक आहे. प्रश्न काय आहे? 1200 रुपये 5% सरळ व्याजाने 1800 रुपये रास होण्यासाठी किती वर्षे लागतील? मग मला इथं सांगा, या प्रश्नामध्ये पहिल्यांदा मुद्दल किती दिले? मुद्दल किती झाली? मुद्दल म्हणजे किती रकमेचा व्यवहार आहे हा? 1200 रुपयाचा व्यवहार आहे, बरोबर? म्हणून दिले 1200 रुपये. मला सांगा दर किती दिलेला आहे? दर म्हणजेच रेट. रेट किती दिलेला आहे? रेट किती दिलेला आहे? 5%. तुम्हाला कसं ओळखायचं दर दिलेला आहे ते? टक्के किंवा PCPA किंवा दसादशे असे जर शब्द वापरले असेल तर ते काय असतात? दर असतात. काय असतं? दर असतो. PCPA किंवा टक्के किंवा दसादशे. मग दर किती आहे? 5%. दर आहे 5%. आणि त्याच्यानंतर रास किती सांगितलेली आहे सांगा? रास रास 1800 रुपये, म्हणजे व्याजाची रक्कम किती?
रास 1800.
आता हे किती दिवस लागतील आपल्याला? किती दिवस लागतील म्हणजेच काय विचारलेले आहे? मुदत. मुदत विचारलेली आहे की किती दिवस लागणार आहेत किंवा किती वर्ष लागणार आहेत. आता मला सांगा, आपल्याला रास माहिती आहे, पण मगाशी एक आपण फॉर्म्युला बघितला, ए इक्वल टू काय असतंय? ए इक्वल टू काय असतंय? P plus I. म्हणजे त्याला आपण मराठीमध्ये कन्वर्ट करणार. त्या ए लाच आपण काय म्हणतोय? रास बरोबर काय असते सांगा बरोबर? रास बरोबर काय असते?
बरोबर
मुद्दल अधिक व्याज.
व्याज.
रास बरोबर काय असतंय? मुद्दल अधिक व्याज.
व्याज.
मग व्याज आता किती झालंय ते बघायचं. पहिल्यांदा आपल्याला व्याज किती झालंय ते माहिती आहे का? नाही. आपल्याला काय माहिती आहे? रास माहिती आहे आणि मुद्दल माहिती आहे.
मुद्दल
रास माहिती आहे, मुद्दल माहिती आहे. रास किती आहे सांगा?
रास 1800.
रास आहे 1800 रुपये आणि मुद्दल आहे 1200 रुपये आणि अधिक व्याज आहे तसंच राहील.
1200.
आता हे 1200 कुठे आले? डाव्या बाजूला. 1200 कुठे आले?
डाव्या बाजूला.
डाव्या बाजूला. म्हणजे 1800 वजा 1200 किती झाले? 1800 वजा 1200 किती झाले? 1800 मधून 1200 गेले 600 रुपये, बरोबर आहे.
800.
म्हणजे 600 रुपये काय झालं? 600 रुपये बरोबर हे काय झालं? व्याज. म्हणजे एकूण व्याज किती झालं? व्याज बरोबर 600 रुपये.
रुपये.
सगळ्यांच्या लक्षात आलं का? म्हणजे जेव्हा 1200 रुपयाचं 5% दरानं एकूण रक्कम जेव्हा आपण परत केली तेव्हा ती किती परत केलेली आहे? 1800 रुपये परत केलेले आहे, बरोबर.
1800 रुपये.
म्हणजे आपण किती पैसे जास्त दिले? किती पैसे जास्त दिले? 600 रुपये जास्त दिले.
600.
बरं, व्याज कशाला म्हणतात? वापरलेल्या पैशाच्या बाबतीत जे काही आपण एक्स्ट्रा पैसे देत असतोय त्याला आपण काय म्हणत असतो? व्याज.
व्याज.
म्हणजे एखाद्याला जर उधारीवरती 100 रुपये घेतले आणि जर तो देताना 110 रुपये देत असेल तर त्याला आपण वरचे जे 10 रुपये देतोय आपण एक्स्ट्रा, त्याला काय म्हणणार आपण? व्याज म्हणणार.
व्याज.
तसं इथं 1200च्या ऐवजी त्याने दिले किती? 1800. म्हणजे किती रुपये व्याज झालं?
800.
600 रुपये व्याज झालं. 800 नाही, किती? 600 रुपये व्याज झालं. एवढं सगळ्यांच्या लक्षात आलं. पण आपल्याला काय पाहिजे? मुदत. 600 रुपये व्याज देण्यासाठी नेमकी किती वर्ष आपल्याला ते पैसे वापरायला भेटणार आहेत ते कळलं पाहिजे ना. मग आता आपल्याला काय भेटलेलं आहे? व्याज. फक्त किती व्याज भेटलं ते भेटलेलं आहे. एवढं लिहून घेतलंय, हे लिहून घ्या पहिल्यांदा. या गणितात आता पुढची स्टेप आहे, आपल्याला शोधायचं आहे मुदत. आपला मुख्य फॉर्म्युला काय आहे सांगा? मेन फॉर्म्युला आपला कुठला आहे? मेन फॉर्म्युला, मुख्य फॉर्म्युला कुठला आहे? तो फॉर्म्युला असा आहे, जरा सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष द्या. व्याज बरोबर आपण काय फॉर्म्युला लिहित असतो? व्याज बरोबर मुद्दल गुणिले मुदत गुणिले दर भागिले 100. हा फॉर्म्युला लिहितो आपण, बरोबर आहे. आता मला याच्यावरनं सांगा मुदतीचा फॉर्म्युला कसा तयार होईल? जर मला फक्त मुदत ही किंमत काढायची तर पहिल्यांदा ह्या 100ला कुठं पाठवणार मी? डावीकडे. नंतर ह्या मुदतला कुठं पाठवणार? डावीकडे. आणि दरला पण कुठं पाठवणार आहे? डावीकडे. लक्षात आलंय सगळ्यांच्या? म्हणजे या बाजूला फक्त मुदत राहणार आहे.
या बाजूला फक्त मुदत राहणार आहे. मग मुदत बरोबर फॉर्म्युला काय तयार होईल सांगा? मुदत बरोबर फॉर्म्युला काय तयार होणार? मुदत बरोबर उलट बघा, हे व्याज आहे तसंच. आता हे 100 भागाकारात आहे, इकडे गेल्यानंतर काय होणार आहे? गुणाकारात, बरोबर आहे. आणि हे मुदत आणि दर हे कशात आहेत? गुणाकारात आहेत, ते कुठे जाणार आहेत? भागाकारात. म्हणून व्याज गुणिले 100 भागिले मुदत, मुद्दल गुणिले दर, मुद्दल गुणिले दर. म्हणजे मुदत बरोबर काय नवीन सूत्र तयार झालं? मुदत बरोबर व्याज गुणिले 100 भागिले मुद्दल गुणिले दर. सगळ्यांच्या लक्षात यायला लागलंय? मुद्दल गुणिले दर. नुसतं मू जिथे लिहिलंय ते काय आहे? मुद्दल, मुद्दलाची रक्कम. मुदत जिथे लिहिलंय तिथं आपल्याला जे शोधायचं ते मुदत लिहिलंय. द म्हणजे काय आहे? दर. ठीक आहे. आता ह्याच्यातल्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत बघा, व्याज माहिती आहे, 100 माहिती आहे, मुद्दल माहिती आहे, दर पण माहिती आहे. म्हणून आता असं लिहितो, उलट करून लिहितोय, मुदत बरोबर सांगा व्याज किती आलं आता? 600 रुपये गुणिले किती केलं? 100 भागिले मुद्दल किती आहे? मुद्दल किती आहे सांगा गणितामध्ये? मुद्दल किती आहे? 1200 रुपये.
1200.
आणि गुणिले दर किती आहे?
5.
5. 5% म्हणजेच काय? इथं 5 लिहायचं फक्त, लक्षात येते? कारण टक्क्याचं 100 आपण इथं ऑलरेडी घेतलेलं आहे भागाकारात. मग मला सांगा 600 एके 600 आणि 600 दुने 600 दुने 1200, बरोबर आहे की नाही? 600चा पण पाडा येतोय. त्याच्यानंतर इथं उरलं किती? 1 गुणिले 100 किती होतात? 100. 1 गुणिले 100 100 आणि 2 गुणिले 5 किती झाले? 10. आणि 100 भागिले 10 म्हणजेच किती? 10चा पाडा म्हणू शकतोय. 10 एके 10, 10 10 100. म्हणजे मुदत किती झाली? मुदत किती झाली? 10 वर्ष. म्हणजे 1200 रुपयाचे 1800 रुपये व्हायला किती वर्ष लागतील? 10 वर्ष लागतील. 600 रुपये व्याज मिळवायला आपल्याला ती रक्कम किती दिवस ठेवायला लागणार आहे? 10 वर्ष बँकेत ठेवावी लागेल. किंवा जे गणित असेल त्याच्यानुसार व्याज 600 रुपये मिळण्यासाठी आपल्याला किती वर्ष लागणार आहे? 10 वर्ष लागणार आहे. सगळ्यांना प्रॉब्लेम व्यवस्थित समजला? लिहून घ्या. 1000 रुपयावर 1000 रुपयावर द सा द शे 10 दराने, द सा दशे 10 दराने म्हणजेच 10% दराने, द सा दशे 10 दराने 146 दिवसाचे, 146 दिवसाचे सरळ व्याज किती होईल? सरळ व्याज किती होईल असा प्रश्न आहे. सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष द्या. मला सांगू शकताय मुद्दल किती आहे? सगळेजण बोला, मुद्दल किती आहे या प्रश्नामध्ये? किती रक्कम, किती रकमेचा विचार केलेला आहे याच्यामध्ये? प्रश्नामध्ये 1000 रुपये, बरोबर? सगळ्यांनी बोलायला हरकत नाही. 1000 रुपये म्हणजे या गणितामध्ये मुद्दल किती झाले सांगा? मुद्दल किती झाले? मुद्दल झाले 1000 रुपये, बरोबर आहे. त्याच्यानंतर दर किती झाला सांगा? दर बरोबर 10%. दर सात दशे म्हणजेच काय घ्यायचं? 10%. सगळ्यांनी बोला. त्याच्यानंतर मुद्दल झालं, दर झालं, अजून काय दिलंय का याच्यामध्ये? दिवस दिलेले आहेत. दिवस म्हणजेच काय दिलंय? मुदत. दिवस म्हणजेच काय दिलेलं आहे? मुदत. आणि मुदत किती दिली? 146 दिवस. आता एक कायम लक्षात ठेवा, एक कायम लक्षात ठेवा, ह्या गणितांमध्ये नवोदयच्या परीक्षेला एक तर दिवस देतील किंवा महिने देतील किंवा वर्ष देतील. आपला जो फॉर्म्युला आहे तो कशासाठी आहे? वर्षासाठी. आपला जो फॉर्म्युला आहे, मेन फॉर्म्युला जो लिहिला सुरुवातीला, तो कशासाठी आहे? कशासाठी आहे? वर्षासाठी आहे. मग जर दिवसाचं रूपांतर आपल्याला वर्षामध्ये करायचं असेल तर त्या दिवसाच्या संख्येला 365 न भागायचं. काय करायचं? 365 न भागायचं. म्हणजे 146 दिवस दिलेत, मग 146 ला आपण किती न भागणार आहे? 365 ने भागणार आहे. 365 ने का भागलं? कारण एका वर्षामध्ये किती दिवस असतात? 365 दिवस असतात. म्हणजे हे 146 दिवस म्हणजेच हे किती झाले? 146 चे 365 वर्ष. 146 चे 365 वर्ष झालेलं आहे. कळालं? म्हणजे पहिलं काय, दिवसाचं रूपांतर वर्षामध्ये केलं. हे सगळ्यांच्या लक्षात आलं का? हे करायचं, नाहीतर उत्तर बरोबर येणार नाही. तुम्ही 146 आहे तसं वापरलं तर उत्तर बरोबर येणार नाही. आता 146 चे 365 म्हणजेच काय? 73 दुने 346, 146 आणि 73 पाचे 365, 2/5 वर्ष, 2/5 वर्ष.
समजायला लागलंय? म्हणजे 146 दिवसाचा अर्थ काय होतो? 146 दिवसाचा अर्थ काय झाला? 2/5 वर्षे. म्हणजे इथं काय केलंय, त्याला सरळ रूप दिलेलं आहे. इथं काय केलंय? सरळ रूप दिलेलं आहे. 73च्या पाड्यामध्ये हे दोन्ही पण संख्या येतात. कोण कोण? 146 आणि 365. 73 दुने 146 म्हणून अंशात आलं 2 आणि 73 पाचे 365 म्हणून छेदात आलं 5. इथपर्यंत क्लिअर सगळ्यांच्या लक्षात आलंय? म्हणजे मुदत किती झाली सांगा? 2/5 वर्ष. आता आपल्याला त्यांनी व्याज विचारले आणि व्याजाचा फॉर्म्युला आपल्याला माहित आहे. व्याज बरोबर काय असतंय? व्याज बरोबर मुद्दल गुणिले मुदत गुणिले दर भागिले 100.
दर भागिले 100.
बरोबर आहे? सांगा मुद्दल किती आहे?
मुद्दल
व्याज बरोबर मुद्दल किती दिले आहे? 1000 रुपये. त्याच्यानंतर मुदत किती दिलेली आहे? मुदत दिलेली आहे 146 दिवस. पण आपण त्याचं कन्व्हर्जन कशात करून घेतलेलं आहे?
205.
2/5 मध्ये. कारण काय? दिवसाचं रूपांतर आपल्याला कशात करायचं असतं? वर्षामध्ये. त्याचं पण कारण काय आहे? कारण हा फॉर्म्युला वर्षासाठी आहे, दिवसासाठी नाही. म्हणजे दिवस दिले असतील तर पहिल्यांदा कशात रूपांतर करून घ्यायचं? वर्षात. म्हणून इथं किती लिहिणार? 2/5. आणि हे छेदातले 5 कुठं जाणार? आता या 100च्या बरोबर गुणाकारात जाणार. 2/5. लक्षात आलेलं आहे? 2/5 मधले जे छेदातले 5 आहेत ते कुठं जाणार आहेत? छेदामध्ये 100ला गुणाकारात जातील. आणि दर किती आहे सांगा? दर किती आहे? 10%. तो इथं लिहिला 10%. आता इथं कसं होतंय बघा, 100 एके 100 आणि 100 10 100 10 1000.
100.
सगळ्यांच्या लक्षात यायला लागलंय? 100 10 1000. परत 5 एके 5, 5 दुने 10.
10.
हे गोल केलेले जे आहेत ते डिव्हिजन भागाकार केलेले आहे. लक्षात आलेलं आहे? मग शिल्लक काय उरले सांगा? व्याज बरोबर कोण कोण उरले इथं? हे उरले 10 गुणिले हे 2 गुणिले हे 2.
गुणिले 2.
10 दुने 10 दुने 20 आणि 20 दुने 40, 40 रुपये. म्हणजे व्याज किती रुपये झालं?
40.
146 दिवसाचं व्याज किती रुपये झालं? 40 रुपये. सगळ्यांच्या लक्षात आलंय का? लक्षात आलंय. मग मला सांगा रास किती होईल? रास म्हणजे काय? एकूण किती रक्कम परत द्यावी लागेल? त्यांनी विचारलेलं नाहीये. मग रास काढायची म्हणजे काय करायची? आलेली व्याजाची रक्कम कशामध्ये मिळवायची? मुद्दलात मिळवायची. म्हणजे रास किती होणार आहे या गणितामध्ये? 1040 रुपये. त्यांनी विचारलेलं नाही तरी पण आपण काढून ठेवलं. लक्षात आलेलं आहे? रास किती झाले? 1040 रुपये. आणि नुसतं व्याज किती रुपये झालं? 40 रुपये. सगळ्यांच्या लक्षात आलंय? या गणितातलं सगळ्यात महत्वाचं काय आहे? दिवसाचं रूपांतर वर्षात करणं आणि मगच फॉर्म्युला वापरायचा. समजलं एवढं?
हो.
चला लिहून घ्या.
प्रश्न पुन्हा एकदा बघा. 300 रुपयावर दर साल 6% दराने 2.5 वर्षासाठी किती सरळ व्याज होईल? ठीक आहे, म्हणजे मुद्दल किती झाले? 300 रुपये. मुद्दल किती झाले? 300 रुपये. दर किती झाला? 6%. आणि मुदत किती झाली? 2.5 वर्ष. काय अडचण इथपर्यंत?
नाही.
बरोबर, सगळ्यांना समजलंय? मग इकडे बघा, इकडे बघा, सरळ व्याज बरोबर फॉर्म्युला काय आहे आपल्याकडे? एकच फॉर्म्युला आहे आणि हा एकच फॉर्म्युला सगळीकडे आहे.
सरळ
सरळ व्याज बरोबर मुद्दल, सोबत लिहायला हरकत नाही, मुद्दल गुणिले मुदत गुणिले दर भागिले किती?
दर
100.
100.
मुद्दल गुणिले मुदत गुणिले दर भागिले 100.
100.
मग सांगा मुद्दल किती आहे? सध्या मुद्दल किती आहे? 300 रुपये.
300.
बरोबर आहे. मुद्दल किती आहे?
300.
म्हणजे जी रक्कम दिलेली असते किंवा घेतलेली असते किंवा लोन घेतलेले असते किंवा आपण ठेवलेले असते, अशा सगळ्या पद्धतीच्या रकमेला काय म्हणायचं?
मुद्दल.
मुद्दल म्हणायचं. मुदत किती आहे सांगा? हर्षल सांगा, मुदत किती आहे? 2.5 वर्ष.
अडीच.
आता मला जर असं इकडं लक्ष देऊन सांगा, 2.5 वर्ष म्हणजेच आपण कसं लिहू शकतो? 2.5 पण लिहू शकतो का नाही?
हा.
2.5 वर्षच म्हणजे आपण कसं लिहू शकतो? 2.5. किंवा असं पण लिहू शकतो का नाही? बे दुने 4, बे दुने 4, 4 आणि 1 5, म्हणजे 5/2 पण लिहू शकतो का नाही?
4. हा.
मग हे 5/2 मी असं लिहू का? चालतंय का नाही? 5/2 असं लिहिलं तरी चालतंय.
हा, चालतंय.
छेदातले 2 हे छेदात येतात आणि इथं गुणिले 100 तर असतेच. आणि सांगा दर किती आहे? दर किती आहे? दर किती आहे? 6%.
6%.
दर किती दिलेला आहे? 6%.
6%.
हे टक्क्याचे 100 इकडे आलेले आहेत ऑलरेडी, त्याच्यामुळे ते वेगळे घ्यायचे नाही. बघा 300 म्हणजे किती झाले? मुद्दल.
मुद्दल.
मुदत किती आहे? 5/2. म्हणजे 5/2 कसं काढलं? सॉरी 5/2 हा बरोबर आहे. बे दुने 4, 4 आणि 1 5, 5/2. 5/2 म्हणजे अडीच होतात, बरोबर का नाही? आणि 2.1/2 म्हणजे पण काय असतात? अडीचच असतात. किंवा तुम्ही 2 पॉईंट किंवा 2.5 असं पण लिहू शकता, किंवा असं घेतलं तरी चालेल. आणि दर त्यांनी दिलाय 6% दराने. 6% दराने 6 दसादशे असं लिहिलं तर तो काय असतो? दर असतो. एवढं लक्षात आलंय सगळ्यांच्या? मग आता सिम्प्लिफिकेशन बघा, 100चा पाढा 100 एके आणि 100 त्रिक
हो. 100. 300.
झालं का बरोबर?
हो.
त्यानंतर बे एके आणि बे त्रिक, समजलं का? हे कसं आलं? एवढं समजलं सगळ्यांना?
हो.
पुढे बघा, शिल्लक काय काय राहिलं? 3 गुणिले 5 गुणिले 3, 3 गुणिले 5 गुणिले 3, कारण खाली एक एक राहिले आणि एकचा गुणाकार काय होणार आहे? एकच होणार आहे, त्याच्यामुळे त्याला घ्यायचं नाही. सांगा 3.